नमस्कार, मी किशोर महाबोले, म्हणजेच आई कुठे काय करते मधील तुमचा आवडता आप्पा विनायकराव देशमुख. हो बरोबर. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी असा निसर्गाच्या सानिध्यामध्ये कुठे उभा आहे. तर रसिक प्रेक्षक हो, आम्ही आमचा सेट सोडून शूट करण्यासाठी थोडेसे बाहेर आलेलो आहोत. आता कुठे कसलं शूट काय आहे हे सगळं तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, बघत राहा.
ओके. अ, आप्पा, तुम्हाला विशेष प्रेम मिळत आहे आणि इवन आता मालिकेमध्ये खूप इंटरेस्टिंग पार्ट आलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल? आणि आता अ, मोठी स्पर्धाही रंगताना दिसणार आहे मालिकेत, काय सांगाल त्याबद्दलही?
तुम्ही म्हणालात की तुम्हाला खूप प्रेम मिळतंय, खरं आहे. महाराष्ट्रातील तमाम प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि ऋणही मानतो. असेच प्रेम करत राहा आप्पा या कॅरेक्टरवर आणि आमच्या सिरियलवर सुद्धा. धन्यवाद. हां, आणि आता महत्त्वाचा विषय तर इथे मी का आहे, तर आमच्याकडे एक स्पर्धा होती आहे आणि त्यासाठी आम्ही एका बाहेरच्या लोकेशनवर आलेलो आहोत आणि तिथून मी तुमच्याशी हा संवाद साधतो आहे. स्पर्धा काय आहे, कशी आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. एन्जॉय करा आणि रोज भेटत चला दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहावर.
अ, ओके. आप्पा, नुकतेच अ, स्टारच्या पेजवरती सुद्धा प्रोमो आणि हे पोस्टर आउट होत आहेत की सुगरण अशी स्पर्धा रंगणार आहे. सो मला तुम्हाला ते विचारायला आवडेल की तुम्हाला किचनमध्ये किती अ, म्हणजे तुम्हाला डिश वगैरे बनवायला किंवा असं आवडतं का, किंवा स्पेशल असं तुमचं काही?
स्पेशल खरं सांगू का मी, म्हणजे काही काळ बॅचलर, तुम्ही म्हणा फोर्स बॅचलर वगैरे, त्यामुळे आम्हाला स्वयंपाक करायची सवय आहे, नाही असं नाही. पण मिसेससारखा चवदार होत नाही, पण मला थोडाफार येतो. अगदीच नाही असं नाही आहे. मी चहा करतो, भाज्या करतो, हां, फक्त त्या पोळी आणि भाकरी मात्र मला अजिबात करता येत नाही. कुठे घाना युगांडा असे पोळीचे आकार येतात, त्यामुळे मी त्या भानगडीत सुद्धा जात नाही. <laughs> हां, पण भाज्या मात्र मी चवदार करू शकतो आणि त्याची पावती मला माझ्या मुलीनं आणि बायकोनं सुद्धा दिलेली आहे.
आप्पा, अच्छा. ओके. आप्पा, सेटवरती अरुंधती आणि संजना दिसत असतात. इवन अरुंधती सुगरण आहे हे मालिकेमध्ये दिसतंय, पण बिहाइंड कॅमेरा संजना सुद्धा म्हणजे रुपाली सुद्धा काही ना काहीतरी म्हणजे स्पेशल डिश वगैरे बनवून आणत असते. तिच्या हातची अशी काही अ, एखादी डिश जी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली किंवा असं काही?
खरं आहे, रुपाली भोसले ही एक उत्तम सुगरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ती नेहमी काही ना काही काही ना काही करत करून आणत असते. अर्थात तिची आई मोठी सुगरण आहे आणि तिच्याकडून तिच्याकडे हा गुण आला असावा. तर तिने परवाच अगदी रिसेंटली ती काही आणलं असं नवीन आयटम की ती चाखायला देत असते मला.
तर तिने एकदा वेगळ्या प्रकारचा पास्ता केला होता आणि रिसेंटली अगदी एक दोन तीन दिवसापूर्वी तिने कॉर्न भजी आणली होती, कॉर्न भजी, आणि ती खरोखरी सुंदर होती. तिच्या हाताला चव आहे, काही बायकांच्या हाताला चव असतेच, त्यापैकी ती एक आहे असं मला वाटतं. छान डिशेस करते ती.
ओके. अ, अप्पा, मालिकेमध्ये आता असं दाखवलं आहे की तुम्ही घर अरुंधतीच्या नावावरती केलेलं आहे आणि आता त्याच्यासाठी म्हणजे ते घर अ, अनिरुद्धच्या तावडीतून सोडवण्यासाठी, इव्हन त्याला पैसे देण्यासाठी या सगळ्या स्पर्धा रंगणार आहेत. सो काय वाटतंय तुम्हाला की कोण जिंकू शकतंय किंवा अनिरुद्ध त्याच्यामध्ये काही अडथळे आणेल का?
अडथळे आणणं हे संजना आणि अनिरुद्धचं काम आहेच, ते कॅरेक्टर्स तुमच्यापुढे ओपन झालेलीच आहे. पण घरासाठी अरुंधती जी करते ना, ती खरं तर ऋण फेडते आहे. सव्वीस वर्ष सत्तावीस वर्ष तिने आमच्याबरोबर त्या समृद्धीमध्ये काढलेली आहेत. ती त्या घराचं ऋण मानते, आमचं नाही. आणि त्या घरासाठी तिने जिंकावं असं आम्हा सगळ्यांनाही मनापासून वाटतं. तिची ती इच्छा पूर्ण व्हावी अशी मी सुद्धा या निमित्ताने ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता पुढे काय होणार आहे, कसं होणार आहे आम्हालाही माहीत नाही, त्यामुळं पुढे काय होईल ते मी सांगू शकत
अ, अप्पा, अ, घरावरून हे सगळं चालू आहे राजकारण वगैरे ते म्हणजे समृद्धी बंगल्यामध्ये, पण रिअल लाईफमध्ये तुमची सून स- संजना म्हणजे रिअल लाईफमध्ये रुपाली हिने नुकतंच घर घेतलंय. सो काय सांगाल की तुम्हाला इन्व्हिटेशन म्हणजे घरी तिच्या जाऊन आलात का? इव्हन कसं वाटलं तुम्हाला काही?
नाही. नाही, तिने जेव्हा घर घेतलं ना तेव्हा तिने पहिल्यांदा मला सांगितलं होतं की मी घर घेतले म्हणून. पण कार्यभावल्यामुळे आणि नेमक्या त्यावेळेस सुट्ट्या असल्यामुळं तिचं आमंत्रण मला स्वीकारता आलं नाही, मी जाऊ नाही शकलो. कारण तीन दिवस सुट्ट्या असल्यामुळे पुण्यामध्ये होतो. सुट्टी मिळाली की आम्हाला पुण्यात घरी जायला मिळतं, तेवढाच एक चान्स असतो. आणि म्हणून बाकीची सगळी कामं असतात, बँकांची कामं, मुलीला भेटणं वगैरे वगैरे, त्यामुळे सुट्ट्यांच्या वेळी आम्ही पुण्यात जात असतो. त्यामुळं तिच्या नवीन घरामध्ये मला जाता आलं नाही, पण मी एकदा नक्की जाईन, ते माझं कर्तव्य मानतो आणि मी जाईन.
की दुसऱ्या सेटवरती जाऊन आपण जेव्हा अ, म्हणजे वेगवेगळ्या लोकेशनला जाऊन शूट करतो आपल्या व्यतिरिक्त, काय सांगाल त्याबद्दल?
काय आहे, खरं तर वेगवेगळ्या लोकेशनवर जाणं याच्यामध्ये आनंद असतोच, नाही असं नाही. जो आम्ही कोरोनाच्या काळामध्ये सिल्वासाला गेलो होतो तिथे तो आनंद घेतला होता. आणि खानवेलमध्ये बबल शूटिंग होतं, हॉटेलमध्ये राहायचं, तिथं शूट करायचं, परत हॉटेलमध्ये जायचं, कारण तो काळ कोरोनाचा होता. मुंबईमध्ये शूटिंग अलाउड नव्हतं. पण असं वेगवेगळ्या लोकेशनवर आम्ही आलो ना की तेवढाच आम्हाला चेंज मिळतो. आम्ही त्याच त्याच त्या वातावरणातून बाहेर पडतो आणि मग मज्जा येते, मजा करतो. काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे लोकेशन आहे, आमचं प्रोडक्शन हाऊस इतकं सशक्त आहे की त्यांची ही लोकेशन फिल्म सिटीमध्ये आहेत दोन चार ठिकाणी, तर त्यापैकी एके ठिकाणी ते असतं आणि तिथे आम्हाला शूट करायला खरंच मजा येते, धमाल येते.
अ, अप्पा, अ, सुगरणचा कार्यक्रम सुरू आहे, सो तुम्हाला तुमच्या लाईफमधला पहिला पदार्थ कुठला बनवलेला आठवत आहे का? किंवा तो चांगला झाला होता की फसला होता, असं काही आठवण?
खरं सांगू का, आयुष्याच्या या वयाच्या टप्प्यावर मी कोणता पदार्थ केला होता हे मला आठवत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की आठवते की मी पहिल्या पदार्थामध्ये म्हणजे सकाळचा चहा केला होता हे मात्र नक्की.
अ, आपलं असतं ना की आपण म्हणजे घरी आई वगैरे असते आणि आईच्या हातचा आपल्याला एखाद म्हणजे सगळेच पदार्थ आपल्याला आवडत असतात, पण एक पदार्थ असा असतं की खूप चविष्ट आणि आपण हट्ट करून खात असतो की आई मला हे पदार्थ बनवून दे. असा कुठला पदार्थ जो तुम्ही अ, हट्ट करून मागत होतात आईकडे तुमच्या?
मी माझ्या आईकडे हट्ट करून मागायचा तो पदार्थ म्हणजे शेवयाची खीर. आणि मराठवाड्यामध्ये आमच्याकडे धपाटी म्हणतात त्याला. हुरडा जो असतो तो भा जो शिल्लक राहिलेला, बडवून शिल्लक राहिलेला हुरडा असतो, त्याचं पीठ करून ते त्याच्यात बेसन, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ वगैरे घालून धपाटी करतात आणि त्या धपाट्यांबरोबर मिरचू असतो. आमची आई अतिशय सुंदर प्रकार करायची आणि ती धपाटी फार अप्रतिम लागायची. मी आवर्जून ते मागायचो. शेवयाची खीर आणि धपाटी हे माझ्या आवडीचे पदार्थ माझ्या आईच्या हातचे. तशी आई माझी सुगरणच होती, तिनं काहीही केलं तरी ते अप्रतिम व्हायचं. आणि त्यानंतर मग बायको, बायकोच्या हातचं तर आता सगळं गोड सगळेजण मानून घेतातच, पण खरंच सांगतो माझी बायको सुगरण आहे. तुम्हाला मी दिसतो हा एवढा शूट वगैरे करतो वगैरे सगळं, हे या मागचं सगळं क्रेडिट बायकोला जातं. ती अतिशय छान छान आयटम करत असते, पदार्थ करत असते, नवीन नवीन पदार्थ करून पाहत असते. मला खाऊ घालत असतेच, तो भाग वेगळा, पण ती छान करते, सुंदर करते. आणि माझ्याकडे बघून तुमच्या लक्षात आलंच असेल.
नक्कीच अप्पा, तुम्ही फिट दिसतच असता आणि प्रत्येक वेळी तुम्ही अ, लोकांनाही आवडत असता. अ, तुमचे फंडेही लोकांना कदाचित फॉलो करायला आवडत असतील की तुम्ही अजून फिट कसे म्हणजे राहता वगैरे ते. सो अप्पा, निसर्गाच्या सानिध्यात शूट होत आहे. इवन तुम्ही तुमच्या यंग काळामध्ये अशा म्हणजे पावसाळ्यातल्या वगैरे ट्रिप कधी एन्जॉय केल्यात का? इवन आता जर जायचं झालं असेल तर कुठे जाल तुम्ही?
हा, पावसाळ्याच्या काळामध्ये खरं तर सगळ्यांचं आवडतं ठिकाण लोणावळा, खंडाळा. आणि अर्थात माझी माझे सासरेबुवा आता ते नाही आहे त्या जगात, पण ते लोणावळ्यात रेल्वेमध्ये सर्व्हिसला होते, त्यामुळे लोणावळ्याला नेहमी जाणं व्हायचं पावसाळ्यातल्या ट्रिपमध्ये. लोणावळा, महा आता आम्ही महाबळेश्वरलाही जातो, पण लोणावळ्याच्या आठवणी खूप आहेत, खूप आहेत. रेल्वेमध्ये असल्यामुळं तो रेल्वेचा भुशी डॅम त्यांच्या ओळखीमुळं आम्हाला बॅक साईडला पण जायला मिळायचं. त्यांचं एक आतमध्ये एक असं घ छोटंसं रेस्ट हाऊस टाईप आहे, तिथे एक झाड आहे, त्या झाडाखाली बसून आम्ही मस्त जेवण वगैरे करायचो. समोर पाऊस पडतो, अगदी म्हणजे ढग असे दोन तीन फुटावर ढग या अशा अंतरावर, आणि इथून पाऊस पडतोय डोळ्यासमोर, हे असे चित्रसुद्धा आम्ही बघितलेले आहेत. तो काळ म्हणजे दोनशे वीस मिली काय ते दोनशे वीस एम एम का मिमी तेवढा पाऊस तो पडत होता त्या काळामध्ये. त्या काळात आम्ही ते तो पाऊस पाहिलेला आहे आणि अप्रतिम असतो. लोणावळ्यामध्ये हिवाळ्यात थंडी वाजत नाही, पण पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये थंडी वाजते, हे लोणावळ्याच्या पावसाचं वैशिष्ट्य आहे.
नक्कीच त्या आठवणी खूप अ, ताज्या झाल्या असतील या पावसात सुद्धा.
अ, आप्पा, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि ही स्पर्धा कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतंय?
ही स्पर्धा अरुंधतीने जिंकावं असं मला वाटतंय आणि ती जिंकेल याची खात्री पण आहे मला, कारण ती सुगरण आहेच सिरियलमध्ये. काय आहे, काही माणसं म्हणजे स्वयंपाकासाठी जन्माला आलेली नसतात, तशी प्रत्यक्ष जीवनामध्ये आमची अरुंधती आहे. तिच्याकडे स्वयंपाकाला माणसं आहेत, बायका आहेत, त्यामुळे ती काय करत असेल असं मला वाटत नाही. असो, पण सिरियलमध्ये तीच जिंकेल हे नक्की. आणि प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की आमची सिरियल पाहत राहा, रोज दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाहावर न चुकता बघत राहा, असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.